ए, मागे ये थोडा थोडा मागे ना, डोकं येत आहे तुझं, मागे ये, मागे.
एकोणावीसशे शहाण्णव सालपासून नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी भव्य पुष्पमहोत्सव आयोजित करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं राजीव गांधी भवनच्या प्रांगणात पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या पुष्पोत्सवाचा शुभारंभ प्रसिद्ध मराठी नाटक सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले, सीमा हिरे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उद्यान अधीक्षक विवेक भदाणे, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, नगररचना विभागाचे अधिकारी प्रशांत पगार, संजय अग्रवाल यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नाशिककर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेच्या प्रांगणात वाजत गाजत पुष्पदिंडीचं स्वागत करण्यात आलं. तर पुष्प महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी नाशिक शहरातील मूकबधीर विद्यार्थ्यांनी या पुष्पोत्सवाला भेट दिली असून विविध प्रकारच्या रंगबिरंगी फुलांची माहिती या विद्यार्थ्यांनी घेतली आहे. केतकी माटेगावकर आणि आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, देवयानी फरांदे यांनी या महोत्सवाचं कौतुक केलं.
मी सगळ्यात आधी नाशिक महानगरपालिकेचं अत्यंत अभिनंदन करेन, कारण अ, अप्रतिम म्हणजे मी इतक्या ठिकाणी इव्हेंट्सना आणि सगळ्या सगळ्या ठिकाणी मी जात असते, पण अ, आज मला इतकं छान वाटतंय, कारण फुलं हा माझा आवडता विषय आहे आणि अ, फुलांना घेऊन इतकं सुंदर कलाकृती अ, बघायला मिळतात. आणि मी आता ते ऑर्किडचा सगळा तो पूर्ण अ, फुलांनी केलेलं सगळं क्रिएशन बघितलं, ते इतकं सुंदर आहे, त्यामुळे अ, छान वाटतंय. आणि पुष्पोत्सव म्हटल्यावरच मी एक्सायटेड झाले होते आणि छान आहे.
नाशिककरांना काय आव्हान करणार?
मी नाशिककरांना एवढं सांगेन की तुमच्या शहरामध्ये आणि फुलांनी बहरलेली उत्तम कलाकृती आहे ती नक्की बघा, कारण अ, म्हणजे कसं असतं की आम्ही एवढं ट्रॅव्हल करत असतो, एवढं म्हणजे हेक्टिक असतं शेड्यूल, पण अशा ठिकाणी जेव्हा येतो ना तेव्हा आम्ही पण रिलॅक्स होतो, त्यामुळे आम्हाला छान वाटतंय. मला खूपच अ, म्हणजे मस्त वाटतंय आज. मी एवढं सांगेन की नाशिकला मी मागच्याच अ, वर्षी शूट केलं होतं माझ्या एका चित्रपटाचं आणि नाशिकचं सौंदर्य बघून, हिरवळ बघून आणि स्वच्छता बघून मला खूप छान वाटलं. आणि अ, एक पुणेकर आणि मुंबईकर आता अ, असं वाटतं की याचा खूप आनंद आहे.
त्यामुळे आज महापालिका आमच्या तिघांनाही नवीन नाही आणि दरवर्षी हा कार्यक्रम भरतो, आपण उत्साहाने तो साजरा करतो आणि त्याच्यामुळे नवीन विभाग प्रमुख आला का किती फरक पडतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे भदाणे साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आज अतिशय चांगला इथे पुष्पोत्सव पुष्पमहोत्सव भरला आहे. आम्ही बरेचसे आज इथे मॉडेल्स बघितले, वेगवेगळ्या स्पर्धा होत्या आणि ते मॉडेल्स बघत असताना एक जाणवलं भदाणे साहेब की गार्डन तयार करणं सोपं आहे, परंतु मेंटेन करणं अवघड आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या एक नवीन दिशेकडे नाशिकच्या विकासाला घेऊन जाणार आहेत आणि त्या चिरकाल टिकतील. या पुष्पोत्सवामुळे आपल्या सर्वांना एक वेगळी ऊर्जा मिळते.
मुळेच आपली पृथ्वी जी आहे ही सजलेली आहे, ही नटलेली आहे आणि ह्या ठिकाणी ही पुष्प प्रदर्शन भरवून विविध स्पर्धा घेत नाशिक महानगरपालिका सर्व नागरिकांना ह्या प्रदर्शनामध्ये वर्षानुवर्ष सहभागी करून घेते. नाशिक महानगरपालिकेला उद्यानांचं शहर जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही किंवा जॉगिंग ट्रॅकचं शहर जरी म्हटलं तरी ते देखील वावगं ठरणार नाहीये. इतकी उद्यानं आणि एवढे जॉगिंग ट्रॅक आज नाशिक महानगरामध्ये आहे. राहुल भाऊंनी सांगितलं, उद्यान उभं करणं तसं सोपं असतं, परंतु त्याची निगराणी राखणं हे अवघड असतं. परंतु त्याच्यावरती आता भदाणे साहेब लक्ष देत आहेत.
पुष्प उत्सवाच्या निमित्तानं महापालिकेच्या प्रांगणात सेल्फी पॉईंट, मिनिएचर लँडस्केपिंग तसेच मुख्यालयाच्या तीनही मजल्यांवर फुलांच्या गटातील विविध मांडणी, यामध्ये विशेष करून गुलाब पुष्प, मोसमातील फुलं, फळं, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या नाशिककरांना पाहायला मिळणार आहेत. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, श्रीकांत पवार सातळकर, आवेश पलोड आणि अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.